नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आणि सीमा आता चाललेलो आहे आपल्या सारसबागेच्या इकडे गणपती बाप्पाच्या पाया पडायला आणि महालक्ष्मी temple च्या पण पाया पडणार आहोत. तर आता आम्ही महालक्ष्मी temple ला जाणार आहोत. जस्ट आता मी पार्किंगमध्ये गाडी लावलेली आहे. चला तर मग आता दर्शन करूया आपण पहिले महालक्ष्मीचं.
तर हे बघू शकता तुम्ही, हे आहे आपलं mahalaxmimandir आणि मंदिरामध्ये फोटो आणि व्हिडिओग्राफी तर अलाउड नाही आहे, त्यामुळं आम्ही असंच दर्शन घेऊन येऊ आतमध्ये जाऊन देवीचं. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला बाहेरनंच दाखवतो.
मंडळी, आत्ताच आम्ही महालक्ष्मी देवीचं दर्शन घेऊन आता सारसबागेच्या तिकडे जात आहोत या ब्रिजवरना असं. तर हे आपला ब्रिज आहे. सो आता आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जाणार आहोत चालत चालत रोड क्रॉस करून. हे बघा, आपली गाडी इथं आहे खाली पार्किंगला, मी तिथनं आलो. आता इथनं अशा आम्ही सरळ जाणार आहोत. या इकडे सीमा. <laughs> तर ही आहे आपली सारसबाग. बघू शकता इव्हिनिंगचा टाइम आहे, भारी वाटतंय. मी आता सारसबागेच्या इकडे आलेलो आहे आणि चालत चालत जात आहे आपल्या गणपती बाप्पाच्या पाया पडायला. तिसऱ्यांदा आलो आहे. इव्हिनिंगचा टाईम आहे. सो तुम्हाला मी लास्ट टाईम बोललो होतो त्याप्रमाणे तुम्हाला मी या बागेचा पण एरिया कव्हर करेन. चला तर मग.
हे बोलल्या आहे आपल्या श्री सिद्धिविनायक मंदिर सारसबाग. पायऱ्या चढ चाललेलो आहे मी. हो,
मंदिरात आलो आणि आपला आवडता प्राणी बघा ना किती गोंडस बाळासारखा बसलाय. नाव काय रे तुझा? हिरो. कुचू मुचू तुला भारी आहे ना गबदुल्ल्या.
बघा ना किती शांत वातावरण आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि मंदिराचा परिसर किती शांत वाटत आहे. बाप्पाच्या दर्शनाला आल्यावर खूप भारी वाटतंय ते.
शांत ठिकाण, बाप्पासोबत आणि nature लव्हर सगळे, आणि पक्ष्यांचा खूप सारा आवाज येतो इथे. हे बघा किती भारी आहे ते. तेव्हा आपलं बंद होतं, आता संध्याकाळचं वेळेला चालू झालंय. किती गर्दी आहे बघा. हे बघा याच्यामध्ये कासव आहे, फिश आहे. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही दोघं पण आता बागेमध्ये फिरायला जाऊन येतो. बाग आपण एक्सप्लोअर करूया. खूप वर्षांनी दोघं सोबत आलोय. लास्ट इयरनी ना, म्हणजे ऑलमोस्ट एक वर्ष झाला, लग्नाच्या आधी आलो होतो आम्ही बाप्पाच्या पाया पडायला. आता बघू शकता ही बाग खूप भारी आहे.
हा. मला वाईट वाटलं. आणि मग
हे बघा किती मस्त एरिया आहे आपल्या बागेचा.
नाईट एवढी बिझी गेली की आल्यावर काही सुधरत नाही. नाश्ता केला आणि हो, नाश्ता केला आणि झोपून गेलो.
इकडे garden टाईप आहे, बसायला जागा आहे वाटतं, पण रस्ता कुठून आहे?
आणि मग डायरेक्ट 12:30 वाजता उठले. जेवण जेवलो.
इथं आता जस्ट आम्ही फोटो काढलेले आहेत आणि संध्याकाळचा टाईम आहे. आणि संध्याकाळचा टाईम झाल्यानंतर इकडचं जे वातावरण आहे आणि लाईटिंग आहे ना, एकदम भारी आहे. कारण का मी ऑफिसमधनं येतो ना, माझ्या नेहमी असं मनात असायचं की संध्याकाळ झाली ना की अरे यार इथे यायचं आहे, इथे यायचं आहे. पण आता मी थांबणार आहे. आता थोड्याच वेळात संध्याकाळ होईल आपली. हे बघा, हे तळ्यामध्ये आहेत ना खूप सारे मासे आहेत आणि कमळाची फुलं पण आहेत. किती भारी वाटतंय, छान एकदम. पाणी आहे बघा, मोठे मोठे मासे आहेत. हे बघा, हा बघ, हा बघ, हा बघ, हा मासा मला दिसला होता. व्हाईट, ऑर्बिट व्हाईट. हा बघा, हा बघा कसला येतोय. माझ्या हाता एवढा आहे, भरलेला आहे यार, भारी आहे. खूप छान वातावरण आहे. आणि पुण्यात थंडी थोडीशी लागते कारण का गारवा सुरू झाला आहे वाऱ्यामध्ये, गार असं वातावरण चाललं आहे, एकदम भारी वाटतंय. nature चा व्ह्यू एकदम कडक आहे यार. बघा
असं काढायचं नसतं.
हे बघा, इकडे तर त्या बाजूला तर लहान लहान मुलांचे खेळण्याचे हे लागलेले आहेत सगळे स्टॉल, पाळणा, ट्रेन, चिमणी, आणि तिकडे खाण्याची दुकानं खूप आहेत.
तिथे आम्ही हे खाल्लं होतं ना, आम्ही कधी आलो होतो यार.
छान आहे ना यार. आपण मंदिराच्या उत्तर द्वाराजवळ आलेलो आहोत आणि इकडे तुम्ही बघू शकता माझ्या मागे खूप सारे खाण्याचे स्टॉल्स आहेत, लहान मुलांना खेळण्यासाठी आहे, तुम्हाला काही खाण्यासाठी अवेलेबल आहे. हे बघा किती भारी आहे एकदम. तर मी मला शेंगदाणे खायला घेतोय, शेंगदाणे आणि चणे 20 रुपयाचे दोन्ही मिक्स, एकदम थोडा खाऊया. आणि भूक लागली आहे, बघू शकता लाइटिंग भारी आहे, आवडली मला. आणि मी तुम्हाला बोललो हे ते द्वार आहे आपलं श्रीमंत सवाई माधवराव थिएटर. तर इकडनं आता मी परत तिकडं मंदिराच्या आपल्या पार्किंगच्या इकडे जातोय. तर ही आहे सारसबाग, बघू शकताय बघा.
त्याचा काढलाय का फोटो?
परत एकदा आम्ही चालत चालत त्या आपल्या पार्किंगच्या इकडच्या साईडला आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता हा माझा कंपनीवरनं येण्याचा नेहमीचा रस्ता आहे आणि खूप सिग्नल लागला का इथपर्यंत गर्दी होऊन जाते. पुणेकरांना तर माहीतच आहे, बेसिकली जे सिंहगड रोडवरून जातात ते. <laughs> हे बघा, हे बघा, हे आहे आपल्या सारसबागेचा संध्याकाळचा टाइम आणि तिकडे बाप्पाच्या मंदिरात लाइटिंग बघा किती भारी वाटते. तर मग तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग सारसबागेचा गणपती बाप्पाचा दर्शन आणि आपण बाग जी एक्सप्लोअर केली ते कसं वाटलं मला कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. <laughs>